छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या शिवजयंती उत्सवाला उपस्थित
आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसंच शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्याची प्रेरणा देणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य निर्मितीसाठी रत्न सांडणाऱ्या, जीवाची बाजू लावणाऱ्या सह्याद्रीच्या प्रत्येक मावळ्याला कृतज्ञतापूर्वक मी आज वंदन करतो.